वर्णन नीट नाही करता आलं. त्याला माऊलींनी गोड ओवी दिली. वेदाला कळाला नाही असं नाही, निषेधमुखाने वर्णन केलं. एका मुलीचं लग्न झालं म्हणे, आणि लग्न झाल्यानंतर तिला चार पाच मुलं, तिचा नवरा तिला घेण्याकरता आला. त्यावेळेस बाकीच्यांनी विचारलं, खिडकीत उभा राहून बाकीच्या काही मुली होत्या तिच्यासोबत आणि हे बैठकीत असे बसलेले होते मुलं. त्या मुलींनी तिला विचारलं, का ग तुझा नवरा नेमका कोणता आहे बरं? तो लाल शर्ट त्याच्या अंगात आहे तो आहे का? ती म्हणते नाही. तो पिवळा शर्ट त्याच्या अंगात आहे तो आहे का? ती म्हणते नाही. तो काळा शर्ट त्याच्या अंगात आहे तो आहे का? ती म्हणते नाही. तो पांढरा शर्ट आहे तो आहे का? ते असं खाली पाहते. खाली पाहते म्हणजे तोच आहे. तसं परमा वेदाला विचारलं, परमात्मा असा आहे का? वेद म्हणतो नाही. तसा आहे का? नाही. तसा आहे का? नाही. ज्यावेळेस असा आहे म्हणण्याची वेळ आली त्यावेळेस वेद जाणू गेला आणि पुढे मौनावर. याचा अर्थ वेदाला परमात्मा कळालाच नाही आणि वेदाला नाव ठेवायचं असं नाही हा. परंतु तुकोबाराय एक डेअरिंग करतात महाराज. काय डेअरिंग आहे? देहूतून तुकोबाराय डेअरिंग करतात. तुकोबाराय सांगतात, वेद जरी किती श्रेष्ठ असला तरी आम्ही बोलत असताना वेदाची नीती बोलू, पण करताना संतांनी केलं ते करू. करू संती केले ते, करू संती केले ते,
करो संती केले ते, करो संती केले ते.
वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते. वाचा बोलो वेदनीती, वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते.
करो संती केले ते.
वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते. वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते.
करो संती केले ते, करो संती केले ते.
वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते, करू संती केले ते, केले ते.
करू संती करो संती केले ते, करो संती केले ते.
वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते, करू संती केले ते,
करू संती केले, करो संती केले ते, करो संती केले ते.
वाचा बोलो वेदनीती, करू संती केले ते. वाचा बोलो वेदनीती, करू संती.
केले ते. वाचा बोल वेदनीती करू संती केले ते. वाचा बोलो वेदनीती, वाचा बोलो वेदनीती, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते. वाचा बोलो वेदनीती करू संती केले. जाईपर्यंत वकिलांचं ऐकावं केस मिटेपर्यंत आणि कीर्तनकाराचं ऐकावं कीर्तन वा रे वा.
संपे बरं.
तसं नाही, तसं नाही. इंजिनियरचं ऐकावं घर बांधेपर्यंत, डॉक्टरांचं ऐकावं रोग जाईपर्यंत, वकिलांचं ऐकावं केस मिटेपर्यंत, परंतु आमच्या सर्वांची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराय माऊलींचं ऐकावं मरेपर्यंत.
वाव.
संतांचं ऐकायचं, संतांचं ऐकल्याने आपलं कल्याण आहे. वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते.
संधी केले ते
महाराज तुम्ही आम्हाला सांगितलंय परमात्म्याला जर जाणायचं असेल तर पूर्व सुकृत असलं पाहिजे एक, नाहीतर पूर्ण अभ्यास असला पाहिजे दोन, नाहीतर दास गुरुचं दास्यत्व केलं पाहिजे तीन. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त काही साधने आहेत परमात्म्याला ही जाणणारी आहेत, परमात्म्याला न जाणणारी साधने तुम्ही सांगितली. चंद्र सूर्याला परमात्मा कळाला नाही, शेषालाही परमात्म्याचा त्याचं वर्णन करता आलं नाही, वेदालाही परमात्म्याचा थांग पत्ता लागला नाही. जर असं असेल तर आम्हाला तर परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची हो, मग आम्ही नेमकं जीवनात काय केलं पाहिजे? नाथ महाराज सांगतात, बाबा रे आपण नंतर म्हणू चला, तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही फार परमात्म्याला जर जाणायचं असेल तर ज्ञान कमवायचं, काहीतरी करायचं, असं जरी नाही केलं, जरी तुमची ताकद नसली तर तुम्ही फक्त एक काम करा, परमात्म्याचं नामचिंतन करा. जाणते नेनते हरीचे ठिकाणी एका जनार्दनी हरी बोला.
न ते हरीचे ठिकाणी एका जनार्दनी
तुम्ही जाणते असा किंवा नेनते असा, परमात्म्याचं तुम्ही जर नामचिंतन फक्त केलं तर मग परमात्म्याची आपल्याला प्राप्ती शंभर टक्के होते. नाथ महाराज खात्री खात्रीपूर्वक सांगतात. हा, म्हणून हरिमुखी गाता हरपले चिंता, त्या नाही मागता जन्म घेणे विठोबा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय गोपाल हरी जय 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 विठोबा जय रखुमाई.
जाणते नेनते हरीचे ठिकाणी एका जनार्दने हरी बोला. तुम्ही जाणते असा किंवा नेनते असा, फक्त परमात्म्याचं नामचिंतन करायचं. आपण जर वारकरी संप्रदायाचा अभ्यास केला तर वारकरी संप्रदायात जवळजवळ ही जी आमची महाराज मंडळी आहेत याच्यातली बहुतांशी नव्वद पंच्याण्णव टक्के मंडळी ही गरीब घराण्यातली आहे, गरीब घराण्यातली आहे. परंतु तरीसुद्धा आळंदीत आल्यानंतर विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी त्यांच्यावर इतकी कृपा केली, त्यांच्याकडे धन किती आहे याच्यापेक्षा त्यांच्या त्यांच्याकडे आज समाजात त्यांना एक मानाचं स्थान आहे. म्हणून ही संतांची खरी कृपा आहे. हा, या कोरोनाच्या अगोदर आपली संत परंपरा, आपलं नामचिंतन किती श्रेष्ठ आहे. मॉरिशस मधले काही लोक आले होते आमच्याकडे आणि त्यांनी एक नऊ दिवस आमच्याकडे राहिले आमच्या आश्रमात. म्हणजे राहण्याची व्यवस्था फ्रुटवालेमध्ये केली होती. रोज यायचे, त्यांना आम्ही थोडंसं या वारकरी संप्रदायाची गोडी लावली. त्याच्यानंतर वयाच्या वडिलांच्या पेक्षा आजोबांच्या वयाची काही काही माणसं याच्यातली, हा मला चांगलं आठवतंय, वैकुंठवासी विठ्ठल महाराज घुले बाबा पाठात सांगायचे, पोरं हो, हा जो समाज आहे तुमच्या समोर बसलेला याच्यातला एक एक माणूस तासाला दिवसाला हजारो रुपये कमवणारा माणूस आहे. खरं सांगा बरं, आज किती समाज आहे या ठिकाणी? इतक्या समाजाने जर एखादं काम दोन तास हाती घेतलं तर किती मोठं काम होईल, होणार की नाही?
क्या बात.
म्हणून बाबा सांगायचे, पोरं हो, या समाजाचा दोन तास वेळ समाज आपल्याला देतोय ना, तर या समाजाचा आपण जेणेकरून हित होईल असं सांगितलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला नरकाला जावं लागेल. <coughs> बाबांचे वाक्य असायचे. आणि कधी कधी कीर्तन करत असताना एकतर महाराज खरंच आता चाळीसच वय, मी आता खेटलो चाळीसला, परंतु खरंच काम नाही राहिलं काही. म्हणजे काम नाही राहिलं म्हणजे हे भौतिकतेचे जे काम असतात ना, आता आध्यात्मिक काम आपल्याला करायचंय, जोपर्यंत ईश्वर करून घेईल तोपर्यंत करायचं, परंतु भौतिकतेचे कामच नाही राहिले. संदीपान दादा एक वाक्य किती गोड सांगतात, संसारिक लोकांचं आयुष्य संपतं आणि कामं शिल्लक राहतात, आणि साधू संत महात्म्यांचं आयुष्य शिल्लक राहतं आणि कामं संपतात.
शिल्लक राहत, काम संपत संपत.
तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन पहा. साधू संतांच्या संगतीत जर आले तुम्ही, आळंदीत असे काही मी कुटुंब पाहिलेत, सर्व त्यांनी मुलांच्या हवाले करून दिलं. एक गुंठ्यात घर आहे, ते घर गजानन बाबाच्या संस्थांच्या नावे लिहून ठेवलं, त्यांची पूर्ण काळजी गजानन बाबा संस्थान घेत. म्हणजे घरच्यालाही त्रास नाही, इतके आनंदाने राहतात, इतके तेजस्वी काही त्यांचे चेहरे आहेत, कोणत्या प्रकारचा ताणतणाव नाही. गेल्यानंतर गजानन बाबा संस्था ते घेणारच आहे. म्हणून जीवन जगण्याची ही जी अत्यंत कला आहे आपल्याला, ती साधू संतांच्या संगतीत प्राप्त होते. महाराज त्या तिथे गेल्यानंतर एका कॉलेजला व्याख्यान होतं माझं, तर तिथे एका गायकाने, आता योगायोगाने मी थोडंसं, मी पूर्वी गायक होतो, छोटा होतो, माझे कॅसेटला गायक कोरस होते, मी आपलंच वारकरी चाले म्हणायचो गोड. तिथे गेल्यानंतर त्या गायकाने सुहानी रागात एक चीज म्हटली, शिवाजी महाराज, भगत महाराज, मी कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. त्यातल्या कॉलेजला म्हटल्यानंतर त्या चीजपेक्षा मला जास्त प्रतिसाद भेटला. <coughs> आणि येताना आम्ही एक चोवीस दिवस त्या देशात राहिलो. तिथे गेल्यानंतर त्यांची भाषा थोडी थोडी शिकलो, रोज वहीवरती लिहून घ्यायची आणि रात्री पाठ करायची, कारण त्यांच्यासमोर बोलायचं थोडंसं का आम्ही त्यांना बोलायचो ना. त्या मुलांना आता ती मुलं चोवीस दिवसात आपल्या हरिपाठाचा एक टप्पा पाठ केला त्या मुलांनी, माऊलींच्या हरिपाठाचा एक टप्पा पाठ केला. ही गीता वगैरे असे बोला, मी त्यांना सुरुवातीची प्राथमिक शिकवली. मी तिथे गेल्यानंतर सहज पडल्या पडल्या विचार करायचा, आम्ही दोघंच जण होतो, माझ्या संग ढोबळे होता. म्हणलं ढोबळे, आपण गावाकडे किती प्रॉपर्टी कमवली असती, समजा आपण थोडा अभ्यास केला असता, इकडे जर चांगला होता परम आपण संसारही चांगलाच केला असता, अडचण नाही काही, परंतु इतकी जरी प्रॉपर्टी चांगली केली असती तर या देशातल्या लोकांना उदो उदो करायला आपण इथे आलो असतो का? निवांत आम्ही विचार करायचो. म्हटलं ही साधू संतांची कृपा आहे. खरंच तुम्ही साधू संतांवरती विश्वास ठेवून पहा, या जगात सर्व ज्या गोष्टी चालतात त्या विश्वासाने चालतात. म्हणून परमात्म्याचं आपण आता नामचिंतन करतोय की नाही, सगळे नामचिंतन करतोय, परंतु आपलं आपल्याला परमात्म्याची प्राप्ती का बरं होत नाही मग? तर त्याचं कारण असं आहे, भागवतात नामाचे दहा अपराध सांगितले. सन्निंदा सती नाम वैभव कथा, श्री शेषयोर भेद धीर श्रद्धा, नामास्थिती निषिद्ध वृत्ती, विहित त्यागो ही धर्मांतर है, गुरुशास्त्र वेद वचने नामनिर्थवाद भ्रम, नाम्यम नामनी जपे शिवस्य च हरेर्नामापराधा दश. त्याच्यातला एक अपराध आहे अविश्वास, संशय वृत्ती चांगली नाही. म्हणून या जगात नवरा बायकोचं नातं टिकतं कशामुळे? विश्वासामुळे. गुरु शिष्याचं नातं टिकतं कशामुळे? <coughs> विश्वासामुळे. आता हा कार्यक्रम चालला, तुम्ही आम्हाला बोलवलंय, आम्ही या ठिकाणी आलोय, तुम्ही ऐकताय, हे कशामुळे चालतं सर्व? एका फोनवरती काय काय लोक, आता काल माऊलींनी मला फोन केला, एक हे विश्वास आहे ना, विश्वासावरती चालतंय सगळं. मी एक गोष्ट वाचली होती, शिवखेडा नावाचे साहित्यिक आहेत, त्या गोष्टीचं शीर्षक असं होतं, मला खात्री होती तू येशील. तिथं शीर्षक होतं. दोन मित्र होते म्हणे, बालपणी सोबत होते, शाळेतही सोबत होते, कॉलेजलाही सोबत होते, मिलिटरीत भरतीही सोबत झाले, आणि भरती झाल्यानंतर जिथे कुठे त्यांना युद्धाचा प्रसंग आला, लढण्याचा प्रसंग आला, तिथेही ते सोबत होते. थोडंसं अंतर होतं. रात्रीच्या वेळी त्यांचं नाव होतं, एकाचं नाव होतं हॅरी आणि एकाचं नाव होतं बिल. तो बिल लढण्याकरता गेला आणि गेल्यानंतर त्याला रात्रीच्या वेळेस शत्रूची गोळी त्याच्या छातीत लागली. छातीत लागल्याबरोबर त्याने आवाज दिला, हॅरी मला गोळी लागली, मी संकटात आहे, लवकर माझ्याकडे ये, मला मदत पाहिजे. कॅप्टनला विचारलं, सरांना विचारलं, हॅरीने म्हणले माझा मित्र आहे सर, मला जावं लागेल. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, याच्या आवाजावरून असं वाटतंय तू जगणार नाही, जाऊन काय उपयोग होईल, जाऊ नको. परत चार दोन मिनिट गेले आणि पुन्हा त्याचा आवाज आला, हॅरी मला गोळी लागली, लवकर ये, मदत कर मला. असा चार दोन वेळा आवाज आल्यानंतर त्याचं अंतःकरण गहिवरलं आणि सरांना सांगितलं, सर तुम्ही आता परवानगी द्या किंवा नका देऊ, मी जाणार. आणि तो हॅरी सरपटत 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 त्या बिल नावाच्या मित्राजवळ गेला. तिथे गेल्यानंतर तो दहा पाच सेकंद जिवंत होता आणि हा गेल्यानंतर तो मेला. मेल्याबरोबर या हॅरीने काय केलं, त्याला असं सरप ओढत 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 आपल्या छावणीत आणलं, सरांच्या जवळ आणलं. ते सरांनी पाहिल्याबरोबर सरांनी त्याला आवाज दिला आणि सांगितलं, तुला म्हटलं होतं ना हा वाचणार नाही, का गेला त्याच्याकडे? ऐक, अशी चूक पुन्हा जीवनात दुसऱ्यांदा करू नको, लक्षात ठेव. त्यावेळेस त्या हॅरीने सांगितलं, सर मी चूक नाही हो केली, मी जे केलं ते बरोबर केलं. म्हटले काय बरोबर केलं? सर याच्याजवळ गेलो ना मी, दहा पाच सेकंद तो जिवंत होता, त्याने एक वाक्य आनंदाने उच्चारला आणि तो मेला. त्याचं ते शेवटचं वाक्य होतं, मला खात्री होती तू येशील. मी हे का बोललो, हे हा विश्वास मत जायचं तर सगळ्यालाच जायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे, परंतु विश्वास जर आपल्यात असेल तर माणसाला जगात तुम्ही कुठेही फिरा, किती फिरा, परंतु जगात हे कळत ना, भाषा जरी नाही कळाली तरी हा माणूस लबाड आहे का चांगला आहे हे त्याच्या वागण्या बोलण्यावरून कळतं. म्हणून तुम्ही नामचिंतन करत असताना, या परमार्थात येत असताना ज्यांना कोणाला यायचंय त्यांनी श्रद्धेने आलं पाहिजे, विश्वासाने आलं पाहिजे. हा माझं एक मत आहे, ते वैयक्तिक माझं मत आहे. ज्यांना या कीर्तनावरती श्रद्धा नसेल, ज्यांना हे आवडत नसेल, त्यांनी यदा कदाचित नाही आला तरी चालतं. तुम्ही म्हणा महाराज असं कसं काय बोलता, काय काय येऊन सुधारले ना, परंतु मी जो सर्वे करतोय त्याचा असा आहे, इथे येऊन सुधारणारे उगं क्वचित आहे, परंतु ज्यांची श्रद्धा नाही ना ते माणसं इथं जर आपल्या कीर्तनाला जरी आले तर ते आपल्याला न्याहाळतात. समोर बसल्यानंतर ज्यांची जर वृत्ती ठीक नसेल, म्हणून कीर्तन ऐकत असताना असं मी ऐकलंय, शंकर महाराज कंधारकर जुने कीर्तनकार होऊन गेले, ते माऊलींच्या मंदिरात छोटासा जरी मुलगा असला तरी कीर्तनाला जाऊन बसायचे. तुम्ही गाथा वाचा त्यांचा, इतका सुंदर गाथा त्यांनी केलाय. छोट्या मुलाचं जरी कीर्तन असलं तरी जाऊन बसायचे. आणि त्यांचं वाक्य आहे ते असं म्हणायचे, काही लोकांनी त्यांना विचारलं, तुम्ही तर एवढे विद्वान आहात आणि छोट्या छोट्या मुलाच्या कीर्तनाला तुम्ही का जाता? त्यांनी एक वाक्य सांगितलं होतं, बाबा रे माझ्या तुकोबाराचा अभंगाचा कोण बाळ काय अर्थ सांगेल, नवीन नवीन अर्थ निघतो, त्याच्यामुळे मी ते कीर्तनाला जातो. म्हणजे इतकी जर आपली श्रद्धा असेल, इतकी जर भावना असेल, गुरुवर ठेवा किंवा नामावर ठेवा, मग जर इतकी श्रद्धा आपली असेल तर मग जाणते नेनते हरीचे ठिकाणी. उलट तुकोबाराय सांगतात परमात्म्याला नेनते जास्त आवडतात, कारण जाणत्याची भावना इतकी ठीक नसते. बाबा सांगायचं ना, काही काही शब्द आहेत, अं, हुशार, चलाक, अं, लबाड आणि काही भागात बारुळा म्हणते त्याला, बारुळा, असे काही शब्द आहेत नाही एका अर्थाचे. थोडक्यात मी का सांगतो, हे जे हुशार माणसं आहेत त्यांची एकाग्र, कारण ते चौकस करत असतात <coughs> कायम, त्यांची कोणाची चौकशीच करत राहतात. तशा लोकांना परमात्म्याची प्राप्ती लवकर होईलच असं नाही, परंतु जो नेमता आहे त्याला लवकर होते. तुकोबाराय सांगतात, तयास नेनती बहु आवडती होय जया चित्ती एक भाव. उदाहरण दिली त्याच्याकरता, उपमन्यु ध्रुव हे काय जाणती, प्रल्हादाच्या चित्ती नारायण, कोळी भिल्ल पशु श्वापदे तरुवर कृपेच्या सागरे तारियली, काय ते गोपाळे चांगली शहाणी, तया चक्रपाणी जीवी सवे, तुका म्हणे भोळा भाविका हा देव आणि आम्ही त्याचे पाव धरुनी ठेलो. किंवा अनेक उपमन्यू एक बाळ धाकुटे, न देखे न चलवे जना चालते वाटे, घातली लोळणी गा हरिनाम गोभाटे, पावला त्या कारणे धाव घातली नेटे, धर्मगा जागो तुझा तुझी कृपाळू राजा, जानसी जीवेचे गा. चला उपक्रम उपसंहार झाला आपला. <coughs> सुरुवातीला काही काय माणसं देवाला शोधण्याकरता गेले, देवाला जाणण्याकरता आपण दोन वर्ग पाडले होते, पण हा नामचिंतनाचा वर्ग असा आहे, धर्म गा जागो तुझा तुझी कृपाळू राजा आणि जानसी जीवीचे गा. जर फक्त आपण जागेवर बसल्या बसल्या श्रद्धेने जर नामचिंतन केलं तर परमात्म्याला जाण्याची आपल्याला गरज नाही, परमात्मा आपला शोध घेतो. ही नामाची काय आहे ताकद आहे. म्हणून जाणते नेनते हरीचे ठिकाणी, एका जनार्दने हरी बोला, हरिमुखी गाता हरपले चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे, जाणते नेनते हरीचे ठिकाणी,
जाणते हरिचे
जाणते नेनते हरीचे ठिकाणी,
हरिचे ठिकाणी,
जाणते नेनते हरीचे ठिकाणी, जाणते नेनते हरीचे ठिकाणी, हरीचे ठिकाणी.
हरीचे ठिकाणी.
जाणते नेनते हरीचे ठिकाणी. जाणते नेनते हरीचे ठिकाणी. जाणते नेनते हरीचे ठिकाणी. जाणते नेनते हरीचे ठिकाण. जाणते नेनते हरीचे ठिकाण. जाणते नेनते हरीचे ठिकाण. एका जनार्दनी आ एका जनार्दनी हरी बोला. एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी जनार्दनी हरी बोला. ए आ ए.
वा.
टाळी टाळी टाळी. वा. वा. जाणते नेनते हरीचे ठिकाणी. वा वा. एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जाणते नेनते हरीचे ठिकाणी, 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 हरीचे ठिकाणी, हरीचे ठिकाणी, वा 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 धरा.
सद्गुरु रामलाल महाराज.
वा वा, बाबा आले. वा वा, घ्या.